प्रथम नमन दुसरे चरण संतांच्या त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका जयांचे केलिया स्मरण होय सकळ विद्येचे अधिकरण तेची वंदू श्रीचरण श्री गुरूंचे ते नमस्कारोनी आता मस्तक हे
पाया
मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या. संत सम्राट भगवान विश्वमाऊली ज्ञानेश्वर महाराज, रागऋषी जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज, शांती ब्रह्म श्री संत एकनाथ महाराज, महाराष्ट्रातील सर्व संत मांदियाळी आणि आपलं आराध्य दैवत पांडुरंग परमात्मा, पांडुरंगाच्या कृपाशीर्वादाने साधू संतांच्या घनीभूत दयेने या ठिकाणी चालू असलेला हा अखंड हरीनाम सप्ताह आणि सप्ताहाची आज तिसऱ्या दिवसाची सेवा आणि सेवेसाठी घेतलेला अभंग महान भगवत भक्त जगद्गुरु तुकाराम महाराज यांचा चार चरणाचा सेवेसाठी घेतलेला अभंग आहे. आणि त्या अभंगामध्ये महाराज आपल्याला उपदेश करतात. काय? जीवाला वैभव प्राप्त करून घ्यायचा असन तर वैभवाचे धनी सकळ शरणांगत कसं झालं पाहिजे? म्हणजे सगळ्या अंगाने शरणांगत झालं पाहिजे. कोणला झालं पाहिजे? हा बोला जा बोला जा. कारण शरणांगत होण्यासारखा कोण आहे तर एक पांडुरंग परमेश्वर, दुसरा कोणी शरणांगत होण्यासारखा आहे का? नाही. आणि ते कसं झालं पाहिजे? सत्यभावे चित्त, सत्यभावे चित्त अर्पिले ते, असत्य नाही. म्हणजे असत्याचा लेश सुद्धा लागला नाही पाहिजे. सत्यभावे चित्त अर्पिले ते. आणि असं ज्यांनी सत्यभावानी आपलं चित्त त्या भगवंताला समर्पण केलं, मग त्यांना देव काय फल प्राप्त करून देतो? नेदीउरो आपना, नेदीउरो आपना वेगळे, नेदीउरो देव आपना वेगळे, म्हणजे देव त्यांना आपल्यापासून वेगळं ठेवत.
कारण का? भावाची या बळे ठाया ठाय. काय म्हणतात? भावाच्या बळे ठाया ठाव. म्हणजे कुठं नाही देव मग, म्हणजे विठ्ठल जळी स्थळी असा अनुभव त्या भक्ताला येतो. मग आयुष्य शिल्लक राहतं आणि मग त्याला जाणोनी नेनोनी, काय म्हणतात? जाणोनी आणि नेनोनी म्हणजे ज्ञान आणि आज्ञा. जाणोनी नेनोनी अंग आली दशा, दशा नाम अवस्था. आणि मग काय करतात ते? मग हे इच्छा आपणची, मग त्याला जी इच्छा उत्पन्न होईल तसा तो होतो. आणि शेवटच्या चरणात सांगतात, तुका म्हणे बरे धाकुट्याचे जिने, तुका म्हणे बरे धाकुट्याचे जिने, माता स्तनपाने वाढविते. कारण लहान मुलाला आई स्तनपान देऊन वाढवते, तसं जे शरणांगत झाले आहेत, जे देवाला शरण आहेत, त्यांना देव जशी आई स्तनपान देऊन वाढवते त्या न्यायाप्रमाणे भगवंत त्यांची सेवा करतो महाराज. आणि असा या अभंगाचा थोडक्यात गोषवारा सांगितला. आता चिंतनामध्ये काय काय येईन ते काय मलाही सांगता यायचं नाही, जशी गाडी जाईन तशी चालू. विठाला विठाला. काकडा आहे, विष्णू सहस्रनाम आहे, ज्ञानेश्वरी पारायण आहे, गाथा भजन आहे, रामायण आहे, आणि हरिपाठ आणि संध्याकाळी हरिकीर्तन, रात्री रात्रभर जागर. हम्म नाही, आम्हाला सगळं माहीत असतं, आम्ही रोज एका गावात हिंडतात ना. कारण पारायण ही एकदम चांगली गोष्ट आहे, पण पारायणाला लोक किती आहेत? गावकरी मंडळी कोण? सतरा अठरा जण आहेत गावातले, त्याच्यात महिला किती आहेत? मुली आहेत पाच सहा, हा दहा बारा मुली आहेत, म्हणजे चार पाच पुरुष आहेत. सगळेजण किती आहेत? सतरा. सतरातून बारा गेले, खाली किती राहिले? पाच. म्हणजे पुरुष या गावात पाचच आहेत का? हसायसाठी नाही सांगत मी, म्हणजे तुम्ही देव पैशाने विकत घ्यायला गेले. हम्म कशाने? पैशाने देव विकत घ्यायला निघाले. आपल्या स्वप्नात सुद्धा येणार नाही म्हणा. पैसे त्याचे, धन त्याच. हम्म सप्ताह करण्याचा उद्देश काय मला सांगा. सप्ताह करता कशासाठी करता? देवाची भेट व्हावा म्हणून करता का पुण्य व्हावा म्हणून? बोला बोला. हा, पुण्य करावं म्हणून. बर, पुण्य कोणाला लागतं, देहाला का आत्म्याला? कुणी बोला, काय अडचण नाही. आत्म्याला असंग आहे तो, निर्विकार आहे, त्याच्या ठिकाणी कुठलाही विकार नाही, त्याच्या ठिकाणी कुठलाही संसार नाही. आणि आत्म्याला लागत म्हणल्यावर तो बंधाला प्राप्त झाला. मग आनंद अद्वय नित्य निरामय हे प्रमाण जमन कसं? त्याच्या ठिकाणी कुठलाही विकार नाही आणि देहाला कळत नाही, ते जड आहे. का मेल्यावर भाकरी खात दोन तुमचे झाला माणूस नाही. मग जर आपल्याला आपली कीव येत असेल तर आपण परमार्थ केला पाहिजे. मला सांगा, मी जेवलो का तुमचं पोट भरतं का? नाही. हा अनुभव आहे. मग तुम्ही एवढा खर्च करता तो कशासाठी करता नेमका? मला हा प्रश्न आहे. पुण्य प्राप्त करण्यासाठी करता, बरोबर? आता रोज गाव जेवण असेल का नाही? गाव जेवण आहे, ते थोडं आहे पुण्याची बाजू, तेवढी बाजू पुण्याची आहे, बाकी टोटल पाप आहे, बाकी टोटल पाप आहे. कारण आता महाराज आहे, महाराज देवाला भेटायला आला का पैशाला भेटायला आला?
पैसे.
कशाला भेटायला आला? बोला का. हे टाळकरी सोडून द्या तुम्ही, ते कलाकार आहे, गुणीजन आहे, यांचा काही संबंध नाही. यांचं कोणी पाय पडतं का? आता कीर्तन संपलं, पखवाजाच्या पाय पडायला नंबर लागला, खुर्ची कोणाला टाकते?
महाराज महाराज.
मला टीका टिप्पणी करायची नाही अजिबात, पण आपली रस्ता अधोगतीकडे जात आहे. कुठे जातोय? अधोगतीकडे जातोय. काय करून? परमार्थ करून. मग ज्या वेळेस आपल्याला बर किती सप्ताह होते तुमच्या गावात वर्षातून? एक सप्ताह होतो. आणि एक सप्त्याला एवढे पुरुष मांदळ, काय वाटतं तुम्हाला? देवाचे मालक झाला असं वाटतं? महाराज, ही चूक आहे, ही भूल आहे. हा भ्रम निघून जाईल आणि मग कुणी भेटणार नाही आपल्याला सांगणारा आणि सोडवणारा. कारण आठ दिवस सप्ताह आहे, तर या गावामध्ये तो सप्ताह दीपावली सारखा मनवला पाहिजे. रोज तुमच्या दारात साधू संत येतात, हम्म आणि कशाला दिवाळी म्हणलं तुकाराम महाराजांनी? आले घरा. कोण आले? हा,
संत आले घरात.
सप्ताह म्हटलं की सडास मार्जन पाहिजे, रस्त्यावर रांगोळ्या काढल्या पाहिजेत, आपल्या घरावर ध्वज उभे केले पाहिजेत आणि प्रत्येक दारापुढं मंदिराच्या मन मंडपाच्या भोवती दिवे लावले पाहिजे. ही ते ज्ञान प्रधान जागा आहे. काय आहे? हिच्यापासून काय प्राप्त होणार आहे? ज्ञान प्राप्त होणार आहे. आणि त्या ज्ञानाला म्हणजे ज्ञान म्हणजेच प्रकाश. आपल्याला असं वाटतं का? बरं, एखादा पुढारी आला तर किती पळातो? हा, धोत्रेवर करू, चड्यावर धरू धरू, काय देणार आहे? काय देणार आहे मला सांगा? काही देणार नाही. फार तर तुमच्याकडे काही घेऊन जाईल, हम्म चहा पाणी नाश्ता पोहे जेवण, आणि ते बी साधे जेवण जेवणार नाही, तू स्पेशल जेवण जेवणार महाराज. कारण ज्या देवानी आपल्याला सगळं दिलंय, हम्म आणि त्या देवाला विसरलोच महाराज.
कारण आठवीसी कृपाळू देवासी, कारण आठवीसी कृपाळू देवासी.
कारे ना ठेवीशी,
कृपाळू देवासी, कृपाळू देवासी.
हा कारे ना आठवीशी कृपाळू देवाशी. पण तसं नाही, विसरली तयाची आठवण नाही, विसरले, विसरली तयाची थोर झाली हानी. पचतील खाणी चौऱ्याऐंशीच्या, मग पुन्हा जन्म पुन्हा मृत्यू, किती दिवस करणार आणि किती वेळा जन्म यावे नित्य व्हावे फजित. पण आपण कसं झालं, कोटग्या कोटग्या लाज नाही, कालचा कोटगा आज नाही, हा रोज नवा. महाराज ज्या देवाने एवढं वैभव प्राप्त करून दिलं आपल्याला, हम्म आणि त्या देवाला विसरले आणि नाही त्या देवाच्या पाठीमागे लागले. नसलेले केलेल्या देवाच्या पाठीमागे लागले, झालेल्या देवाच्या पाठीमागे नाही आणि असलेल्या देवाच्या नाही, पण केलेल्या देवाच्या मागे. लक्षात नाही आलं तिथेच विचारा बरं का. हा तस काही आपलं काय कुतडा कातडी होत नाही काही. हम्म कोणती गोष्ट लक्षात नाही आली तर डबल विचारा, कारण आपण केलेले देव. हम्म मग मसोबा आहे,
हिंदरी सिंदुरी
हेंदरी हेंदरी दैवते, कोणती पूजिती भूते खेते, आपुल्या पोटाजी रडते मागुते शिते अवदान, आपुल्या इच्छे अनिक पिढी काय ती देईल बराडी, कळोही आली तयाची जोडी, अल्प रोकडी बुद्धी आली. महाराज असे केलेले देव त्याच्या मागे जातो. मला सांगा, साईबाबाला गेलते की नाही का हो? गेलते ना? बरं, साईबाबाला गेल्यावर आणि पांडुरंगाला गेलते. मग पांडुरंगाच्या दर्शन करताना केवड्याचा हार घेतला का पानफुल घेतलं? इमानदारीने सांगायचं. हा, काहीच नाही घेतलं. आणि साईबाबाला गेल्यावर इमानदारीने सांगायचं, नाही नाही, असं कसं? साईबाबाला गेल्यावर मोठा हार मला कळत नाही का ह्या हिंदू समाजाला कोणत्या चक्रात आहे, कोणत्या चक्रात आहेत लोक. कीर्तनाला लोक नसते, बसले तर लांब बसते, कारण जवळ असलं तर ऐकायला येईल, लांब असलं तर तिकडे गप्पा मारता येतात, काही इकडं काही तिकडं काही. अरे कीर्तन हे दुःख, आत्यंतिक दुःखाची निवृत्ती आणि परमानंदाची प्राप्ती करून देणारं साधन आहे महाराज. आणि त्या कीर्तनाचा आपण सगळ्यांनी मिळून बोजवारा उडीला महाराज. मग त्या कीर्तनामध्ये सगळ्यांनी मर्यादा पाळली पाहिजे. कीर्तनकारांनी आधी मर्यादा पाळली पाहिजे सगळ्याच्या अगोदर, आणि मग बाकीच्यांनी मर्यादा पाळली पाहिजे. त्याच्यामध्ये हिडगे गाणे, त्या चाली, अरे वारकऱ्याकडे काय कमी चाली आहेत का? करमणुकीसाठी कीर्तन नाही आहे, आत्मकल्याणाचं साधन आहे महाराज. ज्या साधू संतांनी हाडाचं काड केलं, कशासाठी जन्माला आले तुकाराम महाराज? काही वावर करायचे होते का दुकानदारी करायची होती महाराज? कारण जगाच्या कल्याणासाठी. कशाला आले? जगाच्या कल्याणासाठी. आणि जगाचं कल्याण करण्यासाठी त्यांनी गाथा ठेवली. कशासाठी ठेवली? तेरा दिवस अनशन केलं, उपोषण केलं आणि ती गाथा जशी तशी देवाला काढून द्यावा लागली. त्याच्यावर किती नाही नाही किती पैसे दिले त्यांना, काही मान सन्मान, हार तुरे, त्यांचे काही फोटो गिटो. महाराज हे त्यांनी कशासाठी केलं असेल? बुडत हे जन न देखेवे डोळा, येतो कळवळा म्हणून या. <laughs> आता त्यांचा विचार केला ना आमचा विचार केला. <laughs> आता आम्ही जनाला बुडवण्यासाठी हिंडत होतो. वाईट वाटून घेऊ नका, वास्तव ते कुणाला चुकणार नाही. आणि जर ह्या क्षणाला आपण सगळी अपेक्षा सोडली महाराज, तर देव मंडपात थाय थाय नाच. कारण चित्ती नाही आस त्याचा
पांडुरंगदास.
कोण? पांडुरंग दास होत महाराज. आणि त्याला दास करण्यासाठीच आणि जे दास केलं त्यांना हरिभक्ती परायण म्हणावा. हम्म आणि ज्यांच्या चित्ती आस ते संसाराचे दास. हो, कोणाचे दास येते? कार्यदास होशी संसाराचा. देवाचं दास व्हावं वाटतं का संसाराचं? संसाराचं दास होता येतं का? का मानलंय? बर, संसार आहे का? कशाला संसार म्हणता मला सांगा नेमका. याला संसार म्हणते. अरे जो झालाच नाही ना, न झाला प्रपंच आहे परब्रह्म. ब्रह्म. देव कोण आहात? तुम्हीच आहात. देव कोण आहात? तुम्हीच देव आहात. पण कधी कळन विचारानी. आणि तो विचार कोणाजवळ आहे? बैलाजवळ आहे का? म्हशीजवळ आहे का? नाही, तुमच्या जवळ आहे. पण जिथं ज्याचा विचार करायला पाहिजे त्याचा विचार करत नाही, आणि ज्याचा विचार करूच नाही त्याचा विचार करण्यामध्ये महाराज आयुष्य जाते. आणि आयुष्य तरी किती आहे आपल्याला? अल्प आयुष्य. अल्प आयुष्य मानव शतगणिलो तो अर्ध रात्र खाय, मध्य बालत्व पीडा रोग क्षय, आणि काय भजनाशी उरले पाहे का? अरे भजनाला उरलंच नाही ना काही, पण तरी करू वाटत नाही. कारण का करू वाटत नाही? तर पाप आडवं येतं. तुका म्हणे नाड आणि पाप ठाके हिते तिथं पाप आडवं येतं. मग पाप आडवं येतं म्हणून गप बसू नाही, त्याच्यासाठी प्रयत्न करा. परमार्थ करताना प्रयत्नाने करावा. प्रपंच हा प्रारब्धाने होत असतो, कोणाच्याही प्रयत्नाने झाला नाही. मला सांगा, माणसं श्रीमंत होतात, ते शिकलेले होतात का कष्टाने होतात का प्रारब्धाने होतात? हा,
प्रारंभ प्रारंभ
कशाने?
कष्टाने. तुमचं काय मत आहे? तुमचं मतच नाही काय? कुठंतरी शिक्का हाना ना. मग मला सांगा, ऐका, कष्टाने होत तर तुमच्या इथं ऊस तोडणारे लोक आहेत, आहेत का नाही? अन्न मान धन हे तो प्रारब्ध आधीन. सगळ्या संतांचं उत्तर याला, एकाच नाही. म्हणजे तुकाराम महाराज प्रारब्धेची भरे पोट तुका करीना बोबाट. मग कष्टाने होत तर ऊस तोडणाराचं काय जाय ना, कष्टाने होत तर हमाल करते त्यांची काय श्रीमंती आहे ना. आता काही म्हणजे शिकलेले आहेत, हम्म पण वकील आहेत, पण झाडाखाली गिराईक शोधतात, कधी येतंय बोया खांदी असं मी आपल्याकडे. म्हणजे हे भेटलं, हे वैभव जे आहे हे आपल्या प्रारब्धाने आपल्याला भेटलंय आणि ते भेटणारच होतं. आणि ज्या वेळेस आपलं प्रारब्ध उदास होईल, आदृष्ट झाली उदासू, मग पालटे श्रीमंतीचा भ्रशू, पुनवे पाठी शतांशू होय जायसा. मग एकदा पौर्णिमा झाली की चंद्र कले कलेनी कमी होतो ना, आमुष्याला पुरा होतो का नष्ट होतो नाही. तसं आदृष्ट उदास झालं की कितीही प्रयत्न करा ते तरी काहीतरी नादाला लागल, पोरं काहीतरी नादाला लागते आणि असं भंगार होऊन सगळं संपन. हा आपला सगळ्याचा अनुभव आहे. हं? बरं मला सांगा आणखी, तुमच्या भागात नक्कीच पूर्वीच्या काळात, आता जरी जमिनी कमी झाल्या असेल तुमच्या, पण पूर्वीच्या काळात शंभर दीडशे दोनशे एकर जमिनीवाले होते. हं? आता राहिले का हो? का का नाही राहिले? कारण त्यांचं सगळं कशावर होतं? होतं गाड्यावर. पाणी आणायला गडी, घर झाडायला गडी, पेरायला गडी, दळून आणायला गडी, सगळं गाड्यावर होतं. हा, खंडी खंडी बैल होते, तांग्याचे दोन, बाकीचे वेगळे, पण धुळ्याचे तांगे मला आठवत आहे, <laughs> तट्ट्याचे तांगे, माग पुढं पडदा. राहिलं का काही त्यांचं? का हो?
कारण पोट भरायचं दुसऱ्याच्या भरोश्यावर जमत नाही, तर इथं आत्यंतिक दुःखाची निवृत्ती करायची दुसऱ्याच्या जीवावर, हे कधी होऊ शकतं का? होऊ शकत नाही महाराज. आणि अशी जर पद्धत असती तर जगद्गुरु तुकाराम महाराज किंवा ज्ञानेश्वर महाराज त्या काळात सगळ्याला मुक्त करून टाकलं असतं त्यांनी. मग ते काय कंजूस होते का? अरे महाराज, म्हणून महाराज माऊली महावैष्णव म्हणतात, आपोली आपण करा सोड, आपोली आपण करा सोडवण संसार बंधन तोडावे. कारण आपल्याला जीवदशा का प्राप्त झाली? जीव हा जीवदशेला का प्राप्त झाला? कोणतं बंधन याला? आणि बंधन कशामुळे? बंधन कशामुळे? बंधन समजलं तर सोडवता येईल, आणि बंधनच नाही समजलं तर सोडवता येईल का? मग जीवाला काय बंधन आहे?